साहेब, ते मतदानाच्या दिवशी.
ठीक आहे, मी सांगतो ना. हां, भारत निवडणूक आयोगाच्या ज्या सूचना आहेत त्याप्रमाणे आपण जेव्हा मतमोजणी करत असतो त्यावेळेस मतमोजणी संपण्याच्या पूर्वी प्रत्येक विधानसभा मतदारसंघातील पाच केंद्र हे रँडमली निवडले जातात आणि त्यामधले ई व्ही एम अर्थात सी यूमधले जे उमेदवारनिहाय मतं पडतात ते आणि व्ही व्ही पॅटमधले जे स्लिप्स आहेत, चिठ्ठ्या आहेत, त्यांची आपण पडताळणी करतो. तर दिनांक तेवीस नोव्हेंबर रोजी आपल्या जिल्ह्यामध्ये नऊ विधानसभा क्षेत्रांमधील प्रत्येकी पाचप्रमाणे पंचेचाळीस आणि लोकसभेची पोटनिवडणूक असल्यामुळे सहा विधानसभा क्षेत्रातील प्रत्येकी पाचप्रमाणे तीस अशा एकूण पंच्याहत्तर केंद्रांच्या बाबत आपण दिनांक तेवीस अकरा रोजीच पडताळणी केली होती. त्यामध्ये कुठेही तफावत आढळली नाही. त्याची यादी ही आपण त्याच दिवशी जाहीरसुद्धा केली होती. मात्र एकदा निकाल जाहीर झाल्यावर मात्र कुठल्याही प्रकारची अशी पडताळणी करण्याची प्रोव्हिजन नाही, त्यामुळे याच्यात कुठल्याही प्रकारचा संभ्रम कोणीही ठेवू नये. मात्र हे तेवीस तारखेची जी प्रक्रिया आहे त्याच्याविषयी आपण पूर्ण माहिती यापूर्वीच.